विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता कुठेतरी सत्ते स्थापनेचा तिढा सुटलाय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेत्या JAYSHRI SHELKE आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. ताई, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे तुमचं. निकाल लागल्यानंतर तिढा कायम होता मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याचा, आता तिढा सुटलाय. मी पुन्हा येईन म्हणणारे जे देवेंद्र फडणवीस आहे ते मुख्यमंत्री होणार आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
एक लक्षात घ्या, खरं म्हणजे त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत आलेलं असताना त्यांनी तातडीने खरं म्हणजे त्या ठिकाणी सरकार स्थापन करायला हवं होतं, ते केलं नाही. त्यावरून लक्षात येतं की जनतेच्या प्रश्नाबाबत ते किती गंभीर होते. 10 दिवस होऊन गेले तुम्ही सरकार स्थापन केलं जात नाही. या दरम्यान राष्ट्रपती राजवट लागू करायला हवी होती. किमान लोकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे लक्षात घेता त्या ठिकाणी सरकार कुठलं ना कुठलं असणं अपेक्षित होतं. ते न करता केवळ स्वतःच्या सत्तेसाठी किंवा स्वतःला पदावर राहण्यासाठी ज्या पद्धतीने मागच्या 10 दिवसामध्ये घोळ घालण्यात आलाय, त्यावरून स्पष्ट होतं की सत्तेसाठी सगळं काही चाललंय आणि जनतेच्या प्रश्नाशी यांना काही घेणं देणं नाहीये.
जे नाट्यमय रंग सुरू होतं आणि जे एकनाथ शिंदे आहे काळजीवाहू मुख्यमंत्री, ते नाराज होते. त्यांना 105 डिग्री ताप आला होता आणि त्यांना मुख्यमंत्री पद भेटणार नव्हतं हे सगळ्यांना माहीत होतं, परंतु त्यांना गृहमंत्री पद हवं होतं. हे गृहमंत्री पद देखील भाजपकडेच गेलं आहे.
सुरुवातीलाच आमचे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनीही वारंवार या गोष्टींचा उच्चार केला आहे की ज्या लोकांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवला त्यांना त्या ठिकाणी त्यांची काय किंमत आहे, त्यांची काय लायकी आहे त्या या दिल्ली दरबारी, हे वारंवार सिद्ध झालंय. आता पुन्हा एकदा ते सिद्ध झालेलं आहे. परंतु त्यांच्याकडे कुठलाही स्वाभिमान नाही, त्यांच्याकडे पाठीचा कणा नाही, त्यामुळे त्यांच्याकडनंही दुसरं काही अपेक्षित नव्हतंच.
बुलढाणा विधानसभेच्या निकालानंतर सर्वात जास्त आता चर्चेला तुमचं नाव जात आहे. जे विजयी उमेदवार आहे संजय गायकवाड, ते म्हणताय की तुमच्या उमेदवारीसाठी प्रतापराव जाधव यांनी ताकद लावली, शिवाय संजय कुटे यांनी ताकद लावली आणि प्रतापराव जाधव यांनी माझं काम केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. असं झालेलं आहे का?
तो त्यांचा पक्षांतर्गत विषय काय झालं, पक्षांतर्गत काय नाही, हे मला असं वाटतं की माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती असेल. आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक ज्या पद्धतीने लढली गेली, तर स्वतः त्यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक लढली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने लढली आहे. अनेक ठिकाणी दडपशाही करण्यात आली, अनेक लोकांना धमकावण्यात आलं, बोगस मतदान खूप मोठ्या प्रमाणात करून घेण्यात आलं. या पद्धतीने निवडणूक लढूनही इतके आपण काठावर त्या ठिकाणी पास झालो, याचं शल्य त्यांच्या मनामध्ये असेल आणि कदाचित त्या नैराश्येतून ते जे काही वक्तव्य करतायत ते त्या नैराश्यातून आलेली वक्तव्य असतील.
तुमचा काही मतानेच पराजय झाला आहे, म्हणजे 841 मतानेच पराजय झाला आहे. अशी बातमी समोर आली की तुम्ही VVPAT मोजण्याची मागणी केली आहे. मागणी केली आहे तुम्ही?
हो, तुमच्यापर्यंत आलेली बातमी खरी आहे. आम्ही 5 बूथच्या मशीन्सची त्या ठिकाणी तपासणीसाठी आपण रक्कम भरलेली आहे शासनाकडे. परंतु त्याबद्दलही आम्ही वारंवार निवडणूक आयोगालाही आम्ही आमचं सगळ्यांचंच जे काही म्हणणं आहे, आता या ठिकाणी जे लोक पराभूत झाली असतील त्यांचं सगळ्यांचंच म्हणणं आहे की VVPAT मशीनच्या त्या ठिकाणी वोटर स्लिप जे आहेत त्याची मोजणी व्हायला हवी, परत फेरमतमोजणी झाली पाहिजे. परंतु असा कुठलाही प्रकार हा निवडणूक आयोगाकडून हा होत नाही आहे. निवडणूक आयोगाने स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं की मशीनची तपासणी होईल, वोटर स्लिपची होणार नाही, पुनर्मतमोजणी होणार नाही, फेरमतमोजणी होणार नाही. हे चुकीचं आहे. अर्थात या संदर्भामध्ये पुन्हा काही न्यायालयीन लढाई लढता येते का या संदर्भातही आमचं सुरू आहे प्रयत्न, त्यावरही चर्चा सुरू आहे. ते जर करता आलं तर निश्चित तो पण प्रयत्न करणार आहोत. पण सुरुवातीला किमान या पातळीवर सुद्धा काय निष्पन्न होते हे पाहण्यासाठी 5 बूथच्या मशीनच्या त्या ठिकाणी तपासणीसाठीचा अर्ज केलेला आहे.
मतदान झाल्यानंतर जे सर्वे आले, एक्झिट पोल आले, त्या एक्झिट पोलमध्ये सुरुवातीला महाविकास आघाडीचे एक्झिट पोल आले, नंतर थेट मतमोजणी झाली. मतमोजणी झाल्यानंतर थेट महायुतीची इतक्या मोठ्या प्रमाणात जागा आल्या. कुठेतरी EVM मशीनवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. तुमचा काही प्रश्न आहे EVM मशीनवर?
नक्कीच सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मागच्या काही महिन्यांपासून जनतेचा एक रोष होता, शेतकरी बांधवांचाही रोष होता, कितीही सांगत असले लाडक्या बहिणींचा विषय तरी लाडक्या बहिणींनाही सगळं कल्पना होती की 1,500 रुपये दिले तरी आज शेतीमालाला भाव नाही आहे, तेलाचे भाव वाढलेत, बाकी गॅसचे भाव वाढलेत, पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेत. हा सगळा हिशोब लाडक्या बहिणींनीही केलेला होता. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना खात्री होती की महाविकास आघाडीचं सरकार येईल, जागा जास्त निवडून येतील. तशा पद्धतीचे आपण म्हणताय तसे सर्वेसुद्धा झालेले होते आणि निकालही तसेच लागतील ही एक सगळ्यांनाच शाश्वती होती. परंतु ज्या पद्धतीने निकाल लागलेत अचानकपणे सगळ्यांनाच, म्हणजे जे विजयी उमेदवार आहेत त्यांनाही धक्का बसलेला आहे. आता आपल्या मतदारसंघातही आपण पाहतोय की निवडून आले तरीही ज्या पद्धतीने ही लोक प्रतिक्रिया देत आहेत ते सगळं पाहता त्यांनाही कल्पना नव्हती की ही लोक निवडून येतील म्हणून. आणि सगळ्या महाराष्ट्रामध्येच असे निकाल लागलेत की ते धक्कादायक आहेत. बरं, हे उमेदवार म्हणतायत असं नाही, तर पराभूत उमेदवारच नाही तर ज्यांनी मतदान केलं ती जनतासुद्धा हा निकाल मान्य करायला तयार नाही. ज्या गावात मतदान झालंय त्या गावातल्या लोकांनाही मतदान इतकं कमी आमच्या गावातून अमुक एका उमेदवाराला मिळतं या संदर्भात त्यांनाही खात्री नाही आहे, तेही संभ्रमात ते आहेत की असं का झालंय. आणि आपण पाहिलंय ना की मरकटवाडीसारख्या गावाने मग या सगळ्या मानसिकतेतूनच निर्णय घेतला होता की बॅलेटवर आम्ही गावाच्या स्तरावर मतदान घेतो. हे जे काही होतंय हे सगळ्यांवरून सिद्ध होते की लोकांना ज्या पद्धतीने मतदान झाल्यानंतर लोकांना अपेक्षित होता निकाल तो लागलेला नाही आणि त्यामुळे संभ्रम निश्चितच आहे. EVMच्या संदर्भातही लोकांमध्ये तो संभ्रम आहे. आम्हीसुद्धा त्यामध्ये आम्हालाही शंका आहे की निश्चितच काहीतरी 10-15 टक्क्यांमध्ये का होईना त्यामध्ये कुठेतरी छेडछाड होत असेल आणि त्यामुळेच अनेक गावं अशी आहेत की ज्या ठिकाणी लोकं आम्हाला सांगतात की नाही, मतदान तर आम्हाला अपेक्षित एवढं होतं, इतकं कमी झालंय. हे जे काही होतंय त्यामुळे शंकेला नक्कीच वाव आहे आणि जर असं होत असेल तर निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये कुठेतरी व्यवस्थितरित्या लोकांच्या शंकेचं निरसन केलं पाहिजे. किमान मग बॅलेटवर जर मतदानाची मागणी होती तर ती बॅलेट पेपरवरच्या मतदानाची मागणी मान्य केली पाहिजे.
नाही, तुम्ही म्हणताय ज्या प्रकारे EVM बाबत मतदारांमध्ये संभ्रम आहे, निवडणूक आयोग समोर काही सत्यता आणत नाही, अशातच जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांनी सुमोटो याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
हे अपेक्षित होतं, परंतु आज न्यायव्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी शेवटी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे की काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशी अनेक भूमिका ही न्यायपालिकेच्या माध्यमातूनही होते आहे. परंतु शेवटी एक सुजाण नागरिक म्हणून प्रत्येकालाच वाटतं की न्यायव्यवस्थेकडून त्या ठिकाणी निर्णय झाला पाहिजे. प्रयत्न करतायत सगळे, आम्ही त्या दृष्टीने प्रयत्नात आहोत, बघूया काय होतं.
तर नक्कीच जो विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे तो धक्कादायक लागला आहे आणि EVM मशीनवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, असे प्रकारचे विधान जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते आहे JAYSHRI SHELKE त्यांनी केलेले आहेत. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.